तळा शहरातील बामणघर गौळवाडी पूल धोकादायक स्थितीत असल्याने या पुलाची डागडुजी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. बामणघरपासून गौळवाडीला जाण्यासाठी तीस ते पस्तीस वर्षांपूर्वी हा पूल बांधण्यात आला होता. बामणघर गौळवाडीला जाण्यासाठी हा एकमेव पर्याय असून येथील सर्वच ग्रामस्थ या पुलाचा वापर करतात. मात्र हा पूल आता जीर्ण झाला असून काही महिन्यांपूर्वी या पुलावरून वाहन जात असताना पूल एका बाजूला खचला होता. त्यावेळी ग्रामस्थांनी श्रमदानातून या पुलाची डागडुजी केली होती. तसेच पावसाळी पाणी पुलावरून जात असल्याने हा पूल कमकुवत झाला आहे. अशावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी सदर पुलाची डागडुजी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.